हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का नाही? आज राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर अशी साडी, जी आपली शेवटची होती आणि सेल झालेली आहे आणि क्लायंटला फार आवडल्यामुळे शेवटची म्हणजे याच्यातून डिझाईन आणखीन भेटेल, मागवली तर यातून तुम्हाला अख्खा कॅटलॉग पण भेटेल. कॅटलॉग म्हणजे 6 पीसचा कॅटलॉग असतो, असा भेटू शकतो. तर एकाच दिवशी माझ्या ह्या साड्या कमीत कमी 6 झालते असेल, एक राहिला होता. तर बघूया आपण कशी दिसते साडी. एकदम सुंदर साडी आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आलाय बघा साडीला, बॉटल ग्रीन कलर. आणि ही जी फ्लावर डिझाईन आहे बघा किती सुंदर दिसते. गोल्डन, कॉपर, सिल्वर असे 3 प्रकारचे फ्लावर डिझाईन आले आणि याच्यातून काठपदर पण साडी येते. कोणाला हवी असेल तर व्हिडिओ सोडायचे नाहीये आणि चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्यायची, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन साड्या येतात त्या पण दिसतील. सबस्क्राईब बटन असते एका बाजूला, ते करून घ्या पटकन. आणि ज्या नवीन साड्या खरंच येणार आहेत त्या तुम्हाला अपडेट भेटणार आहेत. तर ह्याच्यामध्ये आपण काठपदर डिझाईन मागून घेणार आहोत आणि लवकरात लवकर ती पण साडी येते. ही जी साडी आहे ऑर्गेन्झा मिक्स आहे, हे ना मॅडम? ऑर्गेन्झा आहे का सिल्क?
हो, ऑर्गेन्झा मिक्स.
ऑर्गेन्झा मिक्स आहे साडी. तर बघा काय सुंदर साडी आहे. थांबा जरा, व्हिडिओ अशी पूर्ण साडी पाहिल्याशिवाय मज्जा वाटणार नाहीये, जरा करमून जाते. पूर्ण साडी पाहिल्यावर बघ कशी दिसते साडी. छान आहे का साडी?
छान. हो, छान आहे.
आवडली?
हो.
आमच्या ताईंना साडी आवडलेली आहे म्हणून त्या म्हटलं एक व्हिडिओ पण घ्या आणि खोलून दाखवा व्यवस्थित साडी कशी दिसते कशी नाही. तर खूप सुंदर वॉशेबल कपडा आहे बघा. आणि हा बघा blouse piece, red colour contrast कलरचा ब्लाउज पीस आलाय, एकदम सुंदर आहे. काळपट रेड कलर पण नाही मॅडम, हे ना हो?
फ्रेश आहे. हो.
अगदी खूप सुंदर कॉम्बिनेशन वाटतंय. जर काळपट आला असता तर व्यवस्थित दिसलाच नसता. कसं वाटतंय तुम्हाला बघताना पण?
एकदम छान.
छानच वाटतंय का? ठीक आहे, तर ही व्हिडिओ सोडू नका, मी वेअर करून दाखवणार आहे. दुसरी एक साडी आपली परी कंपनीची सेल झाली आहे. मी नेहमी सांगत असते परी परी, ह्या आठवड्यात आपलं परीचंच भूषण चाललंय आणि परी साडी मागवली आणि भरपूर सेल पण झाली. तर ही साडी पण आपली सेल झाली. बघूया आपण डॅमेज वगैरे काय आहे का किंवा कशी दिसते साडी. मला सुद्धा आतुरता आहे कशी दिसते साडी परी कंपनीची. काय सुपर्ब कलर आहे आणि शिवाय वाईन कलरचं काट आलंय. नेहमी नेहमी असं वेगळंच यायचं नाही का. तर मॅडमचं असं म्हणणं आहे, माझी साडी वेअर करून झाल्याच्या नंतर माझ्या मम्मीला पण माझी साडी खूप आवडते, तर मी मम्मीला देणार आहे. एकदा माझ्या हवस पूर्ण करून घेते आणि माझ्या मम्मीला साडी वापरायला देते. तर मॅडम तुमची इच्छा पूर्ण होते. खूप सुंदर साडी बघा, एकदम सुंदर साडी आणि त्याच्यात सिल्वरचं एक रेशीम आल्यासारखं वाटतं आहे ना हो?
हम्म.
सिल्वरचं काय जरी वाटतंय का, काय आहे नेमकं?
शाईन आहे, सिल्वर कलरची शाईन आहे. खूप सुंदर अशी साडी आहे. मॅडम आलत्या यूट्यूबला व्हिडिओ बघूनच आणि रोजच्या आमच्या म्हणजे मला वाटतंय फॅन आहेत आमच्या यूट्यूब चॅनलच्या असंही म्हणावं लागेल. त्या म्हणतात तुम्ही असं आम्हाला दाखवतात, लय भारी साडी, लय भारी साडी राणीताई, तुम्ही आता का दाखविनात? तर त्यांच्यासाठी खास करून मी सगळ्या कंपनीच्या साड्या खाली घेतल्या बघा.
त्रास द्यायला आवडतं जरा.
गणपती खुशबू.
कस्टमर आल्यासारखं वाटतं.
आहे की नाही? छान आहे का? हा ब्लाऊज पीस आला, एकदम छान आहे ब्लाऊज पीस पण. आणि व्हिडिओ सोडू नका, पाहूयात आपण कशी दिसते साडी. ताई तुम्ही थोडंसं सांगू शकता साडीबद्दल, कशी वाटते तुम्हाला, कशी दिसते साडी?
छान, खूप आवडली.
छानच, छान तर आहेच हो, थोडी कल्पना करा ना कशी दिसते, छान तर आहेच, एकदम सुंदर वाटते ना. आणि जे मध्ये पान डिझाईन वगैरे आले खूप छान वाटते.
छान वाटते डिझाईन छान.
नुसती प्लेन साडी असती तर बघण्यात इंटरेस्ट नसतं कदाचित. वाईन कलरचा काठ आलाय आणि हे जे बुंदके आले त्याच्यामुळे छान वाटते. आणि शिवाय डार्क लाईट वेट दोन्ही कलर मिक्स केलेत, त्याच्यामुळे छान वाटते.
मिक्स येत.
पिंक आणि राणी कलरचा डार्क एकदम सुंदर वाटते बघा. तर अशी आहे साडी, सुंदर साडी. वेअर करायची गरज नाही आहे मला वाटते, असंच बघून घ्या. पदर काय छान पदर दिसतोय. अजून कोणची घेतली मॅडम?
इकडे बसले त्या घालून.
आमच्या क्लायंटला साडी आवडली ते वेअर करूनच बसलाय. थांबा आपण पाहूया ती पण साडी कशी आहे. थांबवा. तुम्हाला क्लायंटला साडी आवडली आणि वेअर करूनच बसलेत, अगदी व्हिडिओ काढून सुद्धा द्याय नाहीत. तर अगदी जवळचे क्लायंट आहेत आमचे असं पण म्हणावं लागेल. आणि मी नेहमीच सांगत असते तुम्हाला की जे क्लायंट असतात ते माझे आजचे क्लायंट नाही आहेत, 5 ते 7 वर्षाचे असे बांधून ठेवलेले क्लायंट आहेत, त्याच्यामुळे तेही पुढं जात नाही. आणि फॅशनच्या साड्या असतात त्यांनाही माहिती आहे. याच्यामुळे बघा कट बॉर्डर आली आहे साडीला, एकदम सुंदर कट बॉर्डर दिसते. आणि साडीची विक्री फक्त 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 500 रुपये अशी केली आहे बघा. लास्ट पीस, एकदम सुंदर साडी, अशी साडी. आणि आता आपल्या साड्या ज्या आहेत इन्स्टाचे जे माझे फॅन्स आहेत, इन्स्टा ID पण आहे आपला, Rani sidankar म्हणून पण आहे, जान्हवी मेकओव्हर म्हणून पण आहे. तिथं पण ज्या माझ्या बहिणी बघतायत व्हिडिओ वगैरे, त्या पण साड्या मागून घेत आहेत. तर त्यांच्यासाठी म्हणून पण आपला व्हिडिओ तयार झाला तर छानच होतो बघा. मी एकदा नाही तर दोन दोन वेळा साडी व्यवस्थित तुम्हाला दाखवते बघ कशी दिसते म्हणून. अशी कट बॉर्डर आणि पल्लू थोडंसं घेऊन दाखवते मी, वन साईड तर नेहमीच घेत असते, थोडंसं पल्लू घेऊन दाखवूया आपण पिनअप करून.
अशी दिसणार आहे तुमच्या अंगावर पण साडी. कट बॉर्डर म्हटलं की साडी आणि पिनअप केल्याशिवाय साडी कोण वेअर करीत नाही जास्त करून अशी साडी. काठपदर वगैरे वन साईड घेतात, पार्टीवेअर साडी घेतात, पण ही साडी अशीच असणार आहे पिनअप. तर अशी दिसणार आहे साडी. आयता ब्लाऊज पण बघून घ्या जरा. जर स्लिम मुलगी असेल किंवा स्लिम लेडीज असेल त्यांच्यासाठी खास करून बघा काय सुंदर वाटेल. छान दिसतंय का?
खूप छान.